महत्वाची बातमी पहा सतर्क भारत मार्शल टाइम्सवर. वानवडी पोलिसांच्या तपास पथकाने तब्बल तीन महिन्यांपासून पोलिसांना चकवा देणाऱ्या पाहिजे आरोपीला शेवटी जेरबंद करण्यात यश मिळवले आहे. रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार ऋषिकेश सुनील बागुल याला छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर येथून अटक करण्यात आली. चार जुलै दोन हजार पंचवीस रोजी रात्री सव्वा आठच्या सुमारास फिर्यादी आपल्या रिक्षात बसून गाणी ऐकत होते. याचवेळी ऋषिकेश बागुल आणि त्याच्या साथीदारांनी साऊंड बंद करण्यास धमकी दिली. फिर्यादींनी नकार दिल्यावर आरोपींनी लोखंडी हत्यार आणि लाकडी दांडक्यांनी जीवघेणा हल्ला करून त्यांना गंभीर जखमी केले. या प्रकरणी वानवडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. इतर आरोपींची अटक झाली, मात्र मुख्य आरोपी फरार होता. दरम्यान गुप्त माहितीच्या आधारे सहाय्यक पोलीस निरीक्षक उमाकांत महाडिक यांच्या पथकाने वैजापूर बस डेपोवर सापळा रचला. आरोपी पावसाचा फायदा घेऊन पळण्याचा प्रयत्न करत असतानाच पोलिसांनी शिताफीने त्याला ताब्यात घेतले. चौकशीत त्याने गुन्ह्याची कबुली दिली. ऋषिकेश बागुल याच्या विरोधात खडक शिवाजी नगर, फरासखाना आणि हडपसर येथे मिळून तब्बल सात गुन्हे दाखल असल्याचे उघड झाले आहे. ही कारवाई उपआयुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे आणि सहाय्यक पोलीस आयुक्त धन्यकुमार गोडसे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. आपण पाहतात Satark Bharat Marshal Times, Pune.